हे घे, हे घे, हे घे, नवरदेवाचं आणलंय.
नवरदेवाचा खाना खातोय तू.
नवरदेव छान तयार झालेला आहे. आजपासून त्याची आझादी सगळी गेलेली आहे, संपलेली आहे. तर चला आता पुढच्या कार्यक्रमाला चला.
वरती ठेव, अशी नाही.
इकडं बघ, पाय पडत असं. वहिनी हात जोडा की जरा. पाया पडा.
चल चल.
जा की तू तिथं. जरासं हसन इकडं बघ. हां, देव म्हणलाय का?
थांब.
त्याला ना.
आत आत आत
या साईडला कोपऱ्यात.
अरे तिथं मंदिर वरती ठेव ना, त्या कठड्यावरती. हा ठेव तिथं. हा.
सर्व पाहुणे मंडळींनी इकडे लक्ष द्या. नवरीताई नमस्कार करत आहे. नवरीताईचा नमस्कार सर्वांनी घ्या, तिला आशीर्वाद द्या. धन्यवाद. जा नवरीताई. चला आता नवरदेव मुलाला घेऊन या. नवरी मुलीचे मामा आपण या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु. एक नमस्कार करा हात जोडून. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि देव. तुम्ही इकडून बरोबर मामी हाईटला कमी आहे ना. पूजार्थं पुष्पाणि प्रस्तूयतामः. या ठिकाणी झालेला आहे. यानंतर उशीर करू नका.
काय हिरो, आम्हाला नमस्कार कर की. हा.
हल्दी की तयारी.
गुलाब.
गुलाब नाही, छोटे छोटे मोगरा नाव काढायला त्याच्यात.
काय नाव टाकायचं?
ऋषिकेश, ह्याची हळद आहे ती.
अगं हो, आम्ही समजत होतो ते गुलाबाने डेकोरेशन करायचं.
भिजवल्यानंतर नाव टाकायचं त्याच्यात. असे आपले मोगऱ्याचे फुलं आहेत ना.
बस.
धीरे धीरे हा.
ओ वहिनी आले, जरा पाणी द्या हो.
पाणी द्या हो.
धीरे धीरे से हल्दी मिक्स करना, धीरे धीरे से पानी डालना,
दाखव. घाला घाला.
धीरे धीरे से. होय होय, तुझी नाहीये, माझ्या भावाची आहे.
या वहिनीने इथं ठेवलं. ए उचल रे, बस कर.
सगळं ती काढून फेकते. नाही फोडलाय.
काहीतरी डिझाईन बनव ना मम्मी त्याच्यात.
अरे त्याचं नाव लिहायचं की.
ठेवू का?
लिही की मग.
लिहायचंय फुलांचं. बस की, स्टॉप कर.
नाव लिहिणार होतात तुम्ही.
बसत नाही ते, दिसतच नाही तो आर. हा दिसतोय.
नाही, तेवढा दिसत नाहीये, खरं दिसतोय.
असा दिसतोय.
असा दिसतोय. आर कमी ए जास्त वाटतोय तो.
बस का?
हा ठीक आहे. जरा बॉर्डर नीट कर इकडली, हे सगळे फुल ना. आणि आज जरासं असं मग मी हात दाबून जरासं कंप्रेस कर, उडायला नको.
उडायला काय चिटकवलंय.
उडणार आहे ते, चिटकवलंय ते. बसलं चिटकवलं.
गप ना 2 मिनिट.
गुलाब पाहिजे होतं.
हळद आली, हळद आली.
ऐक ना, आधी चौक ह्यांनी आयो केलाय. करू काय माहित नाही, काय करणार काय चाललंय टावेल टोपी.
लय कडू कडू वाटते रे.
ए, इकडं बघ ए. ऋषी दादा.
आपण सर खाली फिरून येऊ, चल. आईस्क्रीम आणूया, चल.
साबणने तोंड धुतो मस्त.
हे काढ रे, हे घे, हे घे, हे घे. नवरदेवाचं आणलंय, स्वतः खायला लागली.
नवरदेवाचा खाना खातोय तू.
बस, हेच बघायचं राहिलं होतं.
ए, अगं हे अरे, अरे तू कुठे?
हातात काय दिलंय?
आता हळदी चालू होणार आहे.
यायचं होय?
हा, चल.
बसवायला का आहे का नाही?
जा बस.
छान आहे ना?
हे मी तर
आणि सुपारी दिली हातात?
नाही, दिलेली परत घेतली.
निघालो फक्त.